आणि सगळ्यात मोठं दुर्दैव, मी कथाकथनकार असून सुद्धा, कथाकार असताना सुद्धा मी अगदी प्रांजळपणानं सांगतो की एखाद्या वक्त्याला मानधन देऊन बोलवणं, एखाद्या वक्त्याकडून गोष्ट ऐकणं हा आजच्या व्यवस्थेचा, आजच्या समाजकारणाचा, आजच्या राजकारणाचा आणि आजच्या जीवनपद्धतीचा सगळ्यात मोठा पराभव आहे. कारण आ-, एकेकाळी अंगणात बसून आपण आजीच्या गोष्टी ऐकत होतो, चौकात बसून लोकांच्या गप्पा ऐकत होतो. म्हणजे आम्ही सुशिक्षित असं झालो का की सामान्याचं ऐकायचं नाही, आपल्याला फक्त जॅकेट घातलेला वक्ता आला तरच आपण त्याचं ऐकायचं आहे.
तुम्ही फार महत्त्वाचं बोलताय. म्हणजे एकेकाळी ही व्यवस्था कथा सांगणारी आजी घराघरात होती, आज ती नष्ट झाली म्हणून बाहेरच्या कथाकथनकाराची गरज लागते
घरातच होते लागते. आजी बरोबरच चौकात पारावर बसलेली माणसं सुद्धा आज त्यांच्याजवळ तासभर वेळ द्या, जयवंत आवटेची सुद्धा गरज नाही,
वा,
शंकर पाटलांची सुद्धा गरज नाही. जर एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं राहू दे, दोन तास द्यायचे, पण ज्यांनी नव्वद नव्वद वर्ष ऐंशी ऐंशी वर्ष आयुष्यातले घालवले त्या गाव पांढरीत, त्यांचे किस्से जरी ऐकले तरी आपण माणूस म्हणून अधिक समृद्ध होऊ. पण त्यांना अडाणी म्हणायचं, त्यांना रिकाम टेकडे म्हणायचं,
हे साहित्य या सगळ्या माणसांच्या तुम्ही शोधताय.
शंभर टक्के. आणि त्यातच आहे, फक्त त्याला शब्दाच्या कोंदणात बसवण्यासाठी, कथेच्या कोंदणात बसवण्यासाठी आपल्याला साहित्य वाचलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे ते डोळसपणा येतो आणि ह्या सगळ्या साहित्याला एखाद्या चौकटीत बसवून ते लोकांच्या समोर दिलं की मग त्याला कथा म्हटलं जातं, कादंबरी म्हटलं जातं.